आज या ठिकाणी अकोल्याच्या रेस्ट हाऊसमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं अकोला एज्युकेशन सोसायटीच्या संदर्भामध्ये जो काही संघर्ष सध्या akole तालुक्यामध्ये उभा राहिलेला आहे, त्या संदर्भामध्ये महाविकास आघाडीची आपली भूमिका मांडण्यासाठी या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. सर्वप्रथम या ठिकाणी आलेल्या चळवळीचा उजवा हात असलेल्या सर्वच पत्रकार बांधवांचं या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने मी प्रथम अभिनंदन करतो, आभार मानतो. त्याचबरोबर महाविकास आघाडीचे वेगवेगळे नेते या ठिकाणी आलेले आहेत, संघटनांचे नेते या ठिकाणी आलेत, त्या सगळ्या संघटनांच्या नेत्यांचं, पक्षाच्या नेत्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा जिल्हा सेक्रेटरी या नात्यानं या ठिकाणी akole एज्युकेशन संस्थेच्या संदर्भात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं आपली भूमिका विशद केलेली आहे. तरी पण आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं जिल्हा सेक्रेटरी या नात्यानं काही पाच मुद्द्यांवर या ठिकाणी पाच मुद्दे मी आपल्या महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी मांडणार आहोत. या ठिकाणी आमचं पहिल्यांदा म्हणणं आहे का akole एज्युकेशन संस्था या संस्थेचं सभासदत्व हे खुलं गेलं खुलं केलं गेलं पाहिजे, ही आमची सर्वप्रथम मागणी आहे. त्याच्यानंतर जी काही संस्थेची घटना आहे ती कालबाह्य झालेली आहे, त्यातल्या काही तरतुदी ह्या लोकशाही मूल्यांचा भंग करणाऱ्या आहेत, त्याच्यामुळं त्या ठिकाणी ती खाजगी मालकीचे संस्था कशी केली जाईल अशा प्रकारच्या त्या त्या ठिकाणी तरतुदी केलेल्या आहेत, तर त्याबद्दल तो घटनेमध्ये तरतूद केली गेली पाहिजे. त्याच्यानंतर आपण बघतो का कोणत्याही सार्वजनिक संस्थेची मालमत्ता ही त्या संस्थेच्या ट्रस्टीची किंवा मालकीची होत नाही, परंतु तशा प्रकारचे बदल त्या संस्थेच्या घटनेमध्ये केले गेलेले आहे, त्याच्यातही बदल केला पाहिजे हे आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. त्याचबरोबर संस्थेची जी काही उभारणी झाली या उभारणीमध्ये akole तालुक्यातील गोरगरीब शेतकऱ्यांच्या देणग्यांमधून त्या संस्थेची उभारणी केली गेलेली आहे, म्हणून तशा प्रकारचा घटनेमध्ये त्या ठिकाणी बदल केला गेला पाहिजे हे आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. त्याचप्रमाणे कोणत्याही सार्वजनिक संस्थेमध्ये सभासदांना आणि सर्वसाधारण सभेला अधिकार दिलेले असतात, परंतु त्या घटनेमध्ये तशा प्रकारचा बदल केलेला आहे का त्या ठिकाणचे सर्व अधिकार जे काही आहेत त्या ठिकाणच्या ट्रस्टीला आणि त्या ठिकाणच्या व्यक्तीला दिले गेलेले आहेत. अशा अनेक प्रकारच्या त्या घटनेमध्ये बदल केलेले आहेत. पण सर्वप्रथम या पाच मुद्द्यावर आमची या ठिकाणी मागणी आहे का या संदर्भामध्ये त्या घटनेत बदल केले गेले पाहिजे. आता काल परवा दोन दिवसापूर्वी या ठिकाणी आमदार किरणजी लहामटे यांची पत्रकार परिषद झाली, त्यांनी त्यांच्या त्या ठिकाणी मुद्दे विशद केलेले आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही आता काल परवा या संस्थेला एक पत्र दिलेलं आहे का या संदर्भामध्ये त्यांनी सात दिवसाची मागणी केलेली आहे, सात दिवसाच्या आत बैठक लावावी. परंतु आम्ही या ठिकाणी मागणी करतोय का सात दिवस हे फार होत आहेत, पुढे कॉलेजचे ॲडमिशन आहेत, शाळा कॉलेज सुरू होणार आहेत, त्याच्यामुळं दोन दिवसातच या ठिकाणी त्यांनी तातडीने बैठक लावावी अशा प्रकारचं पत्र महाविकास आघाडी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. त्याची तातडीने अंमलबजावणी करावी. आणि दोन हजार बावीसला जे काही लेखी आश्वासन माननीय मधुकररावजी पिचड यांनी दिलेलं होतं त्याची अंमलबजावणी करावी ही महाविकास आघाडीच्या वतीनं, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं या ठिकाणी मी मागणी करतो. थांबतो. इन्किलाब जिंदाबाद.
आज या ठिकाणी akole तालुका महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष, त्यामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेबजी ठाकरे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, आर पी आय आणि सर्व मित्र पक्षांच्या वतीनं akole तालुक्यातील akole तालुका एज्युकेशन सोसायटीवर ज्या घडामोडी घडतायत त्या संदर्भात आम्ही आज आपल्यासमोर आलेलो आहोत. akole तालुका एज्युकेशन सोसायटी उभी राहताना या तालुक्यातील कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, विडी कामगार आणि छोटे छोटे व्यापारी यांच्या घामातून, यांच्या पैशातून ही संस्था उभी राहिलेली आहे. परंतु गेल्या काही दिवसापासून ही संस्था एका कुटुंबाच्या घशात घालण्याचं काम या तालुक्यात चालू आहे. खरं महाविकास आघाडीच्या वतीनं आमच्या या याला विरोध आहे, कारण ही संस्था akole तालुक्याच्या सगळं राजकीय आणि सर्व सामाजिक लोकांची सं संस्था आहे. ही संस्था अशाच पद्धतीने पुढे चालू राहिली पाहिजे, कोणा एका कुटुंबाचं वर्चस्व नसलं पाहिजे, यासाठी आमचा विरोध आहे. त्याकरता दोन हजार बावीसमध्ये पण आंदोलन झालं, आपल्या सर्वांना ज्ञात आहे. दोन हजार बावीसमध्ये त्यावेळेसचे मुख्य विश्वस्त आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब यांनी लेखी आश्वासन दिलंय का येत्या काळामध्ये, त्यानंतरच्या घडामोडीमध्ये या संस्थेमध्ये सभासद घेऊ. वेगवेगळे विषय होते, त्या विषयावर त्यांनी लेखी आश्वासन दिलंय, ते आश्वासनाची पूर्तता केलेली नाही. अगदी संवादानं सध्याचं जे विश्वस्त मंडळ आहे, सध्याची जी कार्यकारिणी आहेत त्यांच्याशी संवादानं आमचं म्हणणं आहे, दोन हजार बावीसला आपण जे साहेबांनी लेखी दिलं आश्वासन दिलं होतं त्याच्यासाठी चर्चेला दोन दिवसात, म्हणजे साधारणतः आज एकोणावीस तारीख आहे, एकवीस बावीस तारखेपर्यंत चर्चेला महाविकास आघाडीच्या आमच्या सर्व आंदोलकांना बोलवावं, नाही तर आम्ही akole तालुका एज्युकेशनच्या कार्यालयामध्ये चर्चेसाठी जाऊ. दोन दिवसाचा अवधी आमच्या सर्वांच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही अगो akole तालुका एज्युकेशन सोसायटीच्या सर्व कार्यकारिणी सदस्य विश्वस्तांना देत आहोत. याची अंमलबजावणी त्यांनी करावी हीच विनंती मी आज akole तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीनं करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी akole तालुक्याचं ज्ञान मंदिर आणि त्या ज्ञान मंदिर चालवण्याकरता असलेली जी ट्रस्टी आणि संस्था या तालुक्याचं भाग्य आणि तुमच्या आमच्या सर्वांची पिढी तयार होणारं ते ज्ञान मंदिर आहे. आणि त्या ज्ञान मंदिराचं ज्या वेळेला घटना दूर तयार झाली आणि त्या घटनेच्या माध्यमातून आतापर्यंत ज्ञान मंदिर चालते. परंतु काही कालखंडामध्ये सर्वच आपण तालुक्यातले जाणकार आहात आणि मी तर असं म्हणतो की आपण सर्व ज्ञानी आहात आणि वैचारिक दृष्टिकोन आपल्या तालुक्याचा आहे आणि म्हणून हे ज्ञान मंदिर चाललं पाहिजे, म्हणून ही ट्रस्टी त्यावरती आपण नेमून त्यांच्यावर विश्वास ठेवतो. म्हणून ज्या ज्या घटना आता आमच्या मित्रांनी ज्या ज्या सांगितल्यात कायदेशीर बाबी, त्या बाबी आपण सर्वसामान्य लोकांनी त्या पाहिल्या पाहिजे, लोकांपर्यंत त्या माहिती गेली पाहिजे आणि म्हणून ते ज्ञान मंदिर चालेल. म्हणून याकरता ज्या काही ठळक गोष्टी आता समोर आपल्यासमोर आलेल्या आहेत, जी लोकं त्या ट्रस्टीवर होती ती बरीचशी लोकं होती. आता ते खोलात जाण्यापेक्षा या तालुक्याचा इतिहास आपल्या सर्वांना माहीत आहे, परंतु आपण नव्या पिढीनं जाणकर्तेनं याकडे लक्ष देऊन आणि सर्वच पक्ष असतील, सर्वच संघटना असतील, सर्वांनी एक विचार करूनच या गोष्टीचा वाहपो करून आणि याचा निर्णय आपण घ्यावा असं माझ्यासारख्याला वाटतं. म्हणून मी माझ्या पक्षाच्या वतीनं आपणा सर्वांच्या बरोबर आहे आणि हे ज्ञान मंदिर अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललं पाहिजे. म्हणून सर्व त्यावर निवडताना जी माणसं त्यात समजतं, कारण माझ्यासारखा अंगठे बहादूर माणूस आहे, मला तिथं घ्यायचं, मला त्यातलं काहीच कळत नाही, कुठली तुकडी काय करते, कुठली तुकडी काय करत नाही. परंतु तुमच्या माहितीकरता ज्या वेळेला खांडगे सर त्या ठिकाणी होते आणि माझा एक प्रश्न होता, एक विद्यार्थ्याला घेत नव्हते, त्या ठिकाणी मी गेल्यानंतर गेटवर गेल्यानंतर सरांना सांगितलं, सर आत येऊ का? सरांनी प्रेमाने सांगितलं, अरे बाबा ही तुमची संस्था आहे, आम्ही आहोत इथं, फक्त तुमची संस्था आहे, या नेते या. म्हणजे अशी आधारानं चालणारी माणसं, आधाराने बोलणारी माणसं, अशी माणसं त्यावेळेला चालली नाहीत आणि म्हणून बऱ्याचशा काही वाप होऊन त्या नुकसानी झालेल्या आहेत. आणि बरंचसं या ठिकाणी आता ते ब माझ्यासारख्या या ठिकाणी बोलणार नाही, ते पुढे येईलच, परंतु आपण सर्वांनी महेशराव, आपण सर्वांनी एक विचाराने येऊन ही ज्ञान मंदिर कसं चालेल याच्यावर आपण ट्रस्टी कशा निवडता येईल, कायदेशीर बाबी काय करता येईल, निर्णय तर एक होणार आहे. आपण आंदोलन जरी केलं तरी निर्णय आपल्या बाजूने होणार आहे, ही काळ्या दगडावरची रेष आहे. परंतु घरचा भेद आणि लंका दहन अशा काही गोष्टी भविष्यात होऊ नये एवढीच माझ्यासारख्याची अपेक्षा आहे. म्हणून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.